काय होतंय हो?
किती वेळ झाले ट्राय करतोय ते आशाने बॅटरी उतरून जायची त्याची. मी गॅरेजवाल्याला केलेला आहे फोन, तो आता येतोय.
अवघडच आहे बाई यांचं एक.
ते काय माझ्या हातात आहे का?
मग काय तुम्ही पहिल्यांदा पहिलेच बघून घ्यायचे तर.
अरे सर्व्हिसिंगला आलेले, त्याचं ऑइल संपलंय, काय संपलंय, काय एखादी केबल तुटली, आपल्या हातात नसतं टेक्निकल. मशीनचं काय कराय?
अहो पण तुम्ही सुट्टीच्या दिवशी घेऊन जायची होती ना गाडी.
जाईन ना मी.
बरं ते गॅरेजवाल्याला फोन लावा पटकन.
सारखा सारखा फोन केले वैताग गेलं ते पण.
काय वय तर इथं उशीर होऊ राहिला, कार्यक्रमात जायला उशीर होतोय. लोक काय म्हणतील नुसतं खायला आले.
बरं थांब ना आता.
बरं
हॅलो, या ना, तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवले व्हॉट्सअपला.
हॅलो, हा बोला साहेब. हा, हे काय काय पोचतो, आलोच आहे.
बरं रस्त्याच मध्ये बंद नाही पडली. हे बघा आले गॅरेज.
ये का
तुम्हीच फोन केला का?
हो बघा बरं काय झाले. सर्व्हिसिंगला आलेले, त्याचं नेमकं ऑइल संपलंय काय संपलंय का लक्षात आहे ना.
एकच मिनिट बघतो.
आणि ते ह्या रस्त्याने बंद पडले म्हणून बरं, रस्त्याच्या मध्ये बंद पडले तर अवघड झालं असतं. काय केबल वगैरे लूज आहे का?
हा, इथं जरा फॉल्ट झालाय. बघा बरं चालू करून.
झाले बाई चालू.
झाली ना?
हा बंद करा.
करा बंद.
बरं, किती झाले तुमचे?
चाल, 500 रुपये द्या.
ठीक आहे ठीक.
500 इकडे घ्या.
काय?
एवढे पैसे काय 2 मिनिटं तिथं टुचू टुचू केलं नाही झाले का 500 रुपये? एवढं काय नाही, धरा 100च द्या.
अरे त्याचे कामाचे पैसे दिले पाहिजे.
अहो कायचे पण काय केलं यांनी फक्त?
अहो, मी माय फक्त कामाचे पैसे मागितलं. हे 100-200 रुपये देत असलं ना, हे तुमचं तुम्हालाच राहून द्या. मी फुकट आलो म्हणून समजीन.
अहो पण 2 मिनिटात काय केलं यांनी?
अरे त्यांचे कामाचे पैसे व्यवस्थित व्यवस्थित लावा, जाऊन द्या.
तर तुम्हाला पैसे द्यायचे ना, 500. मला एक सांगा, मी इतक्या लांबून आलो का नाही?
काय नाही काय नाही.
दुसरा माझ्या जागा दुसरा असताना 1000 रुपयाशी खाली 1 रुपया घेतला नसता. अहो तिकडे मी माझं दुकान सोडून आलो. या इमर्जन्सी फोन आला म्हणून मी आलो. मला माहिती इमर्जन्सी माणूस किती गुंतलेला असतो. आता 20 वर्ष झाला धंदा करतोय का आज करतोय तेव्हा मी 20 लाखाची गाडी घेऊन हिंडताय तुम्ही आणि 500 रुपयासाठी कट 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 लावली राव.
हो काही नाही, द्या तेवढे 100.
बरं घ्या.
नाही नको, मला पैसेच नको. तुम्ही हे करा, जातो मी. करा तुम्ही आता गाडी चालू.
काय केलं कुठं? आता कुठं हात घातला?
मी माझं मी जे काम केलं ते माझं मी हे करून टाकलं.
जाऊ दे बाबा, मी फुकाट केलं म्हणून समजतो.
अहो कुठं केबल तुम्ही ही केली?
ते तुम्हाला आता प्रत्येक गोष्ट सांगायची तुम्हाला जमन का ती? तुम्ही दुसरा बोलवा, तुम्हाला कळून तो किती पैसे घेतोय. मी तर निम्मच मागितलं होतं. असं एखाद्याची हे करू नाही. अहो तुम्हाला माझं काम फक्त 5 मिनिटं दिसतंय, पण मी ह्यासाठी 20 वर्ष घातल्यात. हीच तर कला असती.
हा तुला कळतं का काही? आता ती कुणी गाडी दाखवायची आणि काय करायचं हे ऐका तुम्ही. तुम्ही 500 नाही 600 घ्या माझ्याकडनं, पण ते चालू करा तेवढं.
घ्या.
म्हणजे आधीच चांगलं नीट बोलायला दिलं असतं 500, तुम्ही आतापर्यंत तुम्हाला जिथं जायचं तिथं गेला असतात का नाही?
नाही हे आता काय बायकांच्या नादी लागून काय नडलं होतं का मध्ये?
द्या पैसे,
का डोकं घातलंच पाहिजे?
आम्ही पैसे जपू जपू धरितो, तुमचं काय?
आता धरतो पण त्याची कला असती, टाकायची गाव असतं त्यांना प्रत्येक मागा माहिती तिथं.
बरं द्या आवरा, उशीर होते जायला.
करा चालू करा, बघू दे मला एकदा.
पैसे द्या, करा चालू.
600 बघा.
हा
झाले झाले.
चला येऊ का?
हो.
चला आता उशीर होते आपल्याला.
आणि काही गोष्टी समजून घेत जावा जरा, बारकावे माहीत असतात एखाद्याला त्याच्या कामाचे. आपल्याला माहिती का हे? आपण शिकलोय का हे?
नाही.
तो इतका लांब ना आला, त्याने मदत केली, त्याचे पैसे घेऊन गेला, पण तो लांब ना आला, त्याचं दुकान सोडून आला. प्रत्येक वेळेस मध्ये डोकं नाही घातलं पाहिजे.
बरं जाऊ दे, चुकलं माझं. मला वाटत होतं की तेवढे पैसे वाचतील म्हणून.
काटकसर करायची, 100 रुपये टाकायचे, त्याच्या कामाची काहीतरी कदर केली पाहिजे. चल बस.